हॅलो फ्रेंड्स, श्री swamisamarth. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काय खरेदी करायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडव्याच्या आणि marathi नूतन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं नवीन वर्ष हे तुमच्यासाठी खूप सुख समृद्धीचं आणि तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करणारं जावो आणि नवीन संधी घेऊन येवो. तर गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तांपैकी एक अख्खा मुहूर्त आहे. तर पाडव्याच्या दिवशी भरपूर लोक जेवढे बी शुभ कार्य करायचे आहेत त्या शुभ कार्यासाठी पाडव्याला चुनतात, निवडतात. कारण गुढीपाडवा हा एक असा मुहूर्त आहे की सर्व काही शुभ कार्य करण्याची सुरुवात आपण पाडव्यापासून सुरुवात करू शकतो. आपले marathi महिन्यांनी आपलं नवीन वर्ष असतं आणि हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त पूर्ण मुहूर्त असतो. तर कुणी गाडी खरेदी करणे किंवा घर घेणे, घराची वास्तुशांती करणे, इतर काही मंगल कार्य करणे किंवा काही सोने दागिने घेणे, जे बी आपल्याला खरेदी करायचं आहे तर असे पाडव्याच्या दिवशी आवर्जून घेऊन येतात. कारण पाडव्याचा हा दिवस हा खूप शुभ मानला जातो. जसा काही 3.5 मुहूर्तांपैकी अक्षय तृतीयेचा देखील एक मुहूर्त आहे, तसाच हा अखंड गुढीपाडव्याचा मुहूर्त आहे. तर या दिवशी आपल्या शक्तीनुसार आपल्याला जे खरेदी करणं होईल ते आपण खरेदी करून घरी नक्की घेऊन यावं. तर सर्वात प्रथम म्हणजे जरी आपल्या हातून नाही दुसऱ्या कोणत्या गोष्टी खरेदी करणं झाल्या तरी किमान आपण gajlaxmi या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरात घेऊन यावे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी gajlaxmi आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घराची, आपल्या संसाराची अगदी भरभराट होते. कारण सोने खरेदी करण्याची परंपरा तर आहेच, परंतु सोने म्हणजे आपली संपत्ती आहे. या मुहूर्तावर सोने खरेदी केल्याने संपत्तीमध्ये वाढ तर होते, परंतु सर्वांच्या हातून खरेदी केले जाते असे नाही. तर सोने खरेदी करणारे तर करतील, परंतु ज्यांच्याच्याने होणार नाहीत आणि जे सोने बी घेत आहेत त्यांनी देखील गजलक्ष्मीला या दिवशी घरी नक्की घेऊन यावे. आपल्या घरात संपत्ती स्थिर राहून त्यात उत्तरोत्तर वाढ होत राहावी अशी प्रत्येकांची इच्छा असते. लक्ष्मी आपल्या वास्तूत स्थिर राहावी म्हणून गजांत लक्ष्मीचा उपयोग केला जातो. ज्याच्या दारी हत्ती झुलतात तिथे सर्व प्रकारचं सुख नांदतं असं आपल्याकडे धारणा आहे. आजही केरळमध्ये यश, कीर्ती आणि वैभवांच्या वृद्धीसाठी हत्तीची जोडी पाळण्याची परंपरा आहे.
गजांत लक्ष्मीबद्दलची एक आख्यायिका सांगितली जाते. दुर्योधनाने जेव्हा पांडवाचं राज्य हडप करून त्यांना वनवासाला पाठवलं होतं, तेव्हा हे राज्य परत कसं मिळवायचं याबद्दल भीमाने कृष्णाला विचारलं. तेव्हा कृष्ण म्हणाले, जी व्यक्ती आपल्या घरात गजांत लक्ष्मीची स्थापना करेल त्याच्या घरी संपत्ती कायम टिकून राहील. तेव्हा तू गजांत लक्ष्मीला तुझ्या घरी स्थापन कर, गेलेलं राज्य तुला परत मिळेल आणि ते टिकूनही राहील. भीमाने श्रीकृष्णाला गजांत लक्ष्मी कुठे मिळेल असा प्रश्न केला. त्यावर कृष्ण म्हणाले, इंद्राचा हत्ती ऐरावत हाच मुळात गजांत लक्ष्मी आहे. त्याला तू तुझ्या दारात आण, म्हणजे तुला तुझं राज्य परत मिळेल आणि ते टिकूनही राहील. भीमाने इंद्राकडे जाऊन ऐरावताची मागणी केली. इंद्राने भीमाला सांगितलं की तू या ऐरावताला उचलू शकलास तर तू त्याला घेऊन जाऊ शकतोस. हे ऐकून भीमाने आपली संपूर्ण शक्ती लावून ऐरावताला उचललं आणि आपल्या दारात आणलं. नंतर काही दिवसातच पांडवांना त्यांचं राज्य परत मिळालं आणि टिकूनही राहिलं. गजांत लक्ष्मी म्हणजे हत्तीची मूर्ती. ही मूर्ती सर्व शुभ चिन्हांनी परिपूर्ण असावी. तिचा पुढे असणारा उजवा पाय म्हणजे प्रगतीचं लक्षण. आत वळलेली सोंड म्हणजे संपत्ती राखणारी. या मूर्तीवर सोन्यांचा वर्ख असावा. गंडस्थळावरती गोमुख असावं. तसंच कमल, पुष्प, गणेश, हरिण आणि मोरांच्या प्रतिमा या लक्ष्मीवर कोरलेल्या असाव्यात. अशा सर्व शुभ चिन्हांनी परिपूर्ण असलेल्या गजांत लक्ष्मीच्या मूर्तीचं मुख उत्तरेकडे असावं. या पद्धतीने अशी मूर्ती आपण गजांत लक्ष्मीची घरी घेऊन यायची आहे. तर पाडव्याच्या दिवशी आपल्या हातून नाही इतर काही खरेदी करणे झाले, नाही सोने चांदी खरेदी करणे झाले तरी देखील काही हरकत नाही. आपण गजांत लक्ष्मीला घरी घेऊन यावं. ती कोणत्याही धातूची असली तरी चालेल, कारण मार्केटमध्ये आपल्याला सोन्यासारख्या दिसणाऱ्या म्हणजे पिवळ्या फक्त पॉलिश केलेल्या, गोल्डन कलरच्या पॉलिश केलेल्या देखील गजांत लक्ष्मी आपल्याला मिळतात. तसेच जर अजून तुम्ही थोडा विचार केला तर आपल्याला पितळाच्या धातूच्या देखील अगदी खूप छान अशा गजांत लक्ष्मी मिळतात, तर त्या देखील तुम्ही घेऊन येऊ शकतात. किंवा चांदीचे जसा कलर असतो सिल्व्हर कलरमधून, त्यामधून देखील गजांत लक्ष्मी मिळतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गजांत लक्ष्मी नक्की पाडव्याच्या दिवशी घरी घेऊन तुम्ही येऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री swamisamarth.